जय जय सद्गुरु गजानन, रक्षक तूची भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सद्गुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह असूनी देहातीत तू, माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रकट, बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची, गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून ओठ, तव पदतीर्थे वाचविला जान रावतो भक्त भाला, जानकी रामा चिंचवने नासवूनी स्वरूपी आणने, मुकीन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले, विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरेना, मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा, त्यांचे काटे योगवले काढुनी सहजी दाखविले, कुस्ती हर्षी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी, वेद म्हणूनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला, जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती, टाकळीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा, बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता, रामदास रूपे त्याला दर्शन देऊन तोषविला, सुखलालची गोमाता द्वाड बहु होती ताता, कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी, घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी, दांभिकता परिती त्याची तून चालवूनी घेसाची, भास्कर पाटील तव भक्त उत्तरिलासी तू त्वरित, आज्ञा तव शिरसा वंद्य काकही मानती तुझ वंद्य, विहीर माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला, पितांबरा करवी लीला वटला आंबा पल्लविला, सुबुद्धी देशी जोशाला माप करी तो दंडाला, सवडद येथील गंगा भारती थुंक निवारिली रक्तपिती, पुंडलिकाचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर, ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका, माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. कवरसुताची कांडा भाकर भक्षिला सत्वा प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायज चित्ती तव भक्ती पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापुना मनी विठ्ठल भक्ती स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मारीपासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येई. पडत्या मजुरा झेली येले बघता जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज भीतीला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तांसी धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर सर्व सुखाचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी संकटातुनी पार करी. सदाचाररत सद्भक्ता फळ लाभे बघता बघता. भक्त बोले जय बोला गजाननाची जय बोला. भक्त बोले जय बोला गजाननाची जय बोला. गजाननाची जय बोला.